था। था। जी घटना घडली त्याचे आपल्यापैकी अनेक जण साक्षीदार आहोत दुर्दैवाने त्या दिवशी जे घडलं त्याची आठवण आपल्या मनातनं कधीच जाऊ शकणार नाही त्या दिवशी ज्यांचा दुर्दैवी अंत झाला जे आपल्यातनं निघून गेले जीवाभावाचे लोक जे जी निघून गेले त्यांना मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पित करतो त्या भयानक परिस्थितीमध्ये ज्यांनी सहकार्य आपल्याला केलं ते सर्व नेतेगण सर्व अधिकारी आणि अनेक नागरिक ज्यांनी त्या भयावह काळामध्ये सहकार्य केलं त्यांची देखील आवर्जून मी इथे आठवण करून देतो आपल्या सर्वांना आणि आजची परिस्थिती देखील खूप भयावहच आहे आणीबाणीची परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण एकमेकाला सहकार्य करावं लागणार आहे सरकार आणि अनेक लोक अनेक संस्था संघटना आपल्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणार आहेत आजच्या या दिवसाच्या निमित्ताने दुःख व्यक्त व्यक्त करत असताना आपल्याला हेही समजून घ्यायला हवं की त्या अतिशय विपरीत अशा परिस्थितीमधनं आपण सर्वांनी उभारी देखील घेतली अडचणीचे ते दिवस आहेत आत्ता जरी आपण आठवत असलो तरी त्याच्या पुढे ताकदीने आपण आलेलो आहोत तसंच आत्ता जी परिस्थिती अतिवृष्टीमुळे निर्माण झाली आहे अभूतपूर्व असा पाऊस पडलाय आणि अभूतपूर्व असं नुकसान आहे सरकारकडनं देखील अभूतपूर्व अशी मदत आपल्याला नक्की मिळेल आणि त्या अनुषंगाने नियोजन चालू आहे आपल्याला सरसकट पंचनामे करण्याची प्रक्रिया चालू असलेलं आपल्या निदर्शनास आलं असेल त्या अनुषंगाने मदत देखील जे काही क्षेत्र ठरेल त्याप्रमाणे शंभर टक्के मिळणार आहे आधीच्या काळामध्ये समजा दोन एकर क्षेत्र असलं एखाद एकर पुरतीच मदत मिळायची तसं न करता जी काही लिमिट असेल दोन हेक्टर तीन हेक्टर त्याच्यापर्यंत पूर्ण आपल्याला मदत जी आहे ती मिळणार आहे पंचनामे तेवढे आपल्याला विनंती आहे व्यवस्थित करून घ्या प्रशासनाला तर स्पष्ट सूचना दिल्यात आपण अगदी विहिरीमध्ये गाळ असेल जमीन खरडून गेली असेल एखाद्याच्या काही छोटे जनावरं वाहून गेले असतील मोठे जनावरं वाहून गेले असतील घरात पाणी शिरलं असेल सगळे पंचनामे आपल्याला करायचे आहेत फळबागापासनं ऊस पाण्यात असेल तर त्याचे देखील पंचनामे आपल्याला करायचे आहेत आणि त्या अनुषंगाने मदत आपल्याला मिळेल याच्या व्यतिरिक्त आपल्याला हक्काचा पीक विमा पीक कापणी प्रयोग आता सोयाबीनचे चालू आहेत जी वास्तववादी परिस्थिती आहे ती कागदावरती यायला हवी त्याच्यातनं तीस पस्तीस हजार रुपये हेक्टरी आपल्याला पीक विम्याची नुकसान भरपाई सोयाबीनची मिळणं अपेक्षित आहे त्याच्या पलीकडे जाऊन खरवडून गेलेली जमीन जी आहे बहुभूधारक बहु शेतकऱ्यांचे देखील पंचनामे करणं अपेक्षित आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण एक तर शासकीय अनुदान दुसरं रोजगार हमी योजनेच्या माध्यमातनं सहकार्य आणि त्याच्या पलीकडे जाऊन आपल्या जिल्ह्यासाठी आपण ठरवलंय की इथल्या ज्या काही वेगवेगळ्या संस्था आहेत मग काय अगदी तुळजाभवानी मंदिर तेरणा असेल इतर सर्व आपले कारखाने असतील सगळ्यांकडनं आपण मदत घेणार आहोत इथे आलेल्या ज्या पवनचक्कीच्या कंपन्या आहेत सोलरच्या कंपन्या आहेत सगळ्यांकडनं मदत घेणार आपण आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातनं ज्यांचं प्रचंड नुकसान झालंय अतीव नुकसान झालंय अशा कुटुंबांना देखील सहकार्य करण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे त्यामुळे सरकार आणि आम्ही सर्वच जण आमदार साहेब इथे आहेत आते ते सर् या सर्व प्रक्रियेत आपल्याला सहकार्य करतायत आपले सर्व इथे अधिकारी आहेत सर्व नेतेगण आहेत आणि तुमची देखील प्रत्येकाची आता जबाबदारी आहे की कुठेही अडचण आली तर एकमेकाला मदत करायची बँकांना सक्त सूचना दिल्यात कुठेही वसुली करायची नाही पिग्मी एजंट वगैरे त्यांना सुद्धा सक्त सूचना आहेत की या आपत्कालीन परिस्थितीमध्ये कुठेही कोणाच्या घरात जाऊन पैशाची वसुली वगैरे करायची नाही एम एस सी बी ला महावितरणला देखील सांगितले त्यामुळे कुठे अडचण आली तर आपले नेतेगण त्यांची मदत घ्या अधिकाऱ्यांची मदत घ्या आणि एकमेकाला सहकार्य करणं ही खर तर काळाची गरज आहे कोणाला धान्य लागत असेल कुठली अडचण असेल प्रशासन बिलकुल आपल्याला मदत करेल आणि जर तुम्हाला कुठे वाटलं की मदत पुरेशी मिळत नाहीये तर जरूर आमच्यापर्यंत तुम्ही या मत्स्य व्यवसाय करणारे काही लोक आहेत त्यांच्याबद्दल देखील पंचनामे करून आपण मदत कशी करता येईल बघतोय द्राक्ष बागायतदारापासून सर्व फळ पिकाचे जे उत्पादक आहेत त्यांना देखील सहकार्य करायचं ठरवलंय ऊस मोठ्या प्रमाणामध्ये आढवा झालाय कारखान्यांना आपण सूचना दिल्यात लेखी जातील की ज्यांचा ऊस पडलेला आहे त्यांचा ऊस काळप सुरू झालं की प्राधान्याने पहिला न्यायचा त्यामुळे अशा प्रत्येक विषयाच्या बाबतीमध्ये साकल्याने आपण विचार केलेला आहे आदरणीय देवेंद्रजी स्वतः आले होते त्यांनी सगळं बघितलंय पंतप्रधान महोदयांकडे ते गेले होते आणि आपल्याला योग्य ते सहकार्य निश्चितपणे मिळेल आणि आपण सर्व मिळून या अडचणीच्या काळामध्ये एकमेकाची साथ देऊ ताकदीने पुढे येऊ एवढंच मला या निमित्त